कुर्ल्यातील भीषण बस अपघातात सात जणांचा मृत्यू झाला असून एकोणपन्नास जण जखमी झाले आहेत. अपघातातील एका मृत महिलेच्या हातातील बांगड्या चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा प्रकार मोबाईलमध्ये कैद झाला असून व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पूर्णांक नऊ दशांश डिसेंबर, सोमवारी रात्री कुर्ल्यात बसचा भीषण अपघात झाला. ड्रायव्हरने तीस ते चाळीस गाड्यांना धडक देत काही नागरिकांनाही चिरडलं. यामध्ये आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला असून एकोणपन्नास जण जखमी आहेत. त्यांच्यावर मुंबईतील विविध रुग्णालयात उपचार सुरू असून काहींची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. भरधाव वेगाने गाडी चालवत अनेकांच्या मृत्यूस जबाबदार ठरलेल्या आरोपी संजय मोरे याला पोलिसांनी अटक करत न्यायालयासमोर हजर केले असता त्याला एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली. मुंबईसह संपूर्ण राज्याला हादरवणारा हा अपघात कसा झाला, का झाला, चूक कोणाची होती या प्रश्नांची उत्तर तर तपासातून मिळतीलच. पण याच दरम्यान एक माणुसकीला काळीमा फासणारी घटनाही त्या अपघाताच्या ठिकाणी घडली. बस अपघातानंतर जखमी झालेल्या नागरिकांच्या मदतीसाठी आजूबाजूचे लोक धावले खरे पण तेथेच गाडीखाली सापडून मृत्युमुखी पडलेल्या एक महिलेसोबत अतिशय धक्कादायक घटना घडली. त्या मृत महिलेचा गाडीखाली चेंदामेंदा झालेला असतानाच तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून घेतल्याचे उघड झाले आहे. या अतिशय खालच्या थराच्या माणुसकीला लाजवणारी ही घटना मोबाईलमध्ये कैद झाली असून त्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. त्यामुळे आपण माणूस म्हणवून घेण्याच्या लायकीचे आहोत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कन्नी संसारी वय पंचावन्न असे त्या महिलेचे नाव असून कुर्ला बेस्ट अपघातात गाडीखाली सापडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मात्र मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह बाहेर काढायचा सोडून कोणीतरी त्यांच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्याच काढून घेतल्या. मोबाईलमध्ये हा प्रकार कैद झाला असून दोन अनोळखी इसम बसखाली निपचित पडलेल्या कन्नीस यांच्या हातातून बांगड्या काढून घेत असल्याचे त्यात दिसत आहे. समोर पडलेली महिला मेली आहे, कोणाचा तरी जीव गेलाय हे पाहूनही त्यांच्या हृदयाला काही पाझर फुटला नाही. उलट ते तिथे बसून त्या महिलेच्या हातातील बांगड्या काढून घेण्यासाठी झटापट करत होते. निर्लज्जपणाचा कळस गाठणाऱ्या या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून तो पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. अशा नराधम आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणी कन्नीस यांच्या मुलाचा हृदयद्रावक जबाब समोर आला आहे. कन्नीस अन्सारी या त्याच परिसरात काम करायच्या. माझी आई कामाला जायची. त्या दिवशी ती नऊ वाजता कामावर जाणार होती. मात्र तिथं पोहोचण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला. ही घटना घडल्यावर आईच्या मोबाईलवरून माझ्या भावाला कॉल आला. त्याने लगेच तिथे धाव घेतली. मला समजल्यानंतर मीही धावत पळत तेथे पोहोचलो. आईच्या साडीवरून मी तिला ओळखलं. पण आमच्या आईच्या हातात बांगड्या होत्या, त्या कोणीतरी काढून घेतल्या होत्या. कोणीतरी हातातल्या बांगड्या काढताना व्हिडिओत दिसतंय, पण तो कोण हेच स्पष्ट कळत नाही, असं कन्नीस यांच्या मुलाने सांगितलं. मुंबईत कुर्ल्यात झालेल्या बस अपघातानंतर ठाणे परिवहन सेवा अलर्ट मोडमध्ये आली आहे.
वाहन चालकांनी मद्यप्राशन केले आहे का, याची रोज तपासणी करण्यात यावी, असे आदेश परिवहन प्रशासनाने ठेकेदारांना काढले आहेत. मुंबईत घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने वेळीच ठाणे परिवहन सेवेने सुरक्षेची उपाययोजना केली आहे. संबंधित चालकाला किमान दोन वर्ष वाहन चालवण्याचा अनुभव असणे गरजेचे आहे. चालकाला कोणत्याही परिस्थितीत एका दिवसात डबल ड्युटी देऊ नये. त्याप्रमाणे हा चालकाला नियमितपणे साप्ताहिक रजा देणे हे बंधनकारक असणार आहे, असे त्यात नमूद करण्यात आले आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.